नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्या मुलांनी <coughs> मुंबईसाठी फॉर्म भरलेला आहे सी पी मुंबईला, त्या ठिकाणी काय जागा वाढलेल्या आहेत, त्याचं ग्राउंड कधी होईल, जागा किती वाढल्यात, हे तुम्हाला या व्हिडिओतून संपूर्ण माहिती भेटून जाणार आहे. तिथं फॉर्म किती आलेत त्याची पण माहिती भेटणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पोलीस भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ बनवला की त्याचं नोटिफिकेशन लगेच पडेल तुम्हाला. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता फॉर्म भरून सगळं संपलेलं आहे. संपल्यानंतर काही मुलांनी मुंबईला फॉर्म टाकले होते, खूप फॉर्म आले म्हणून ते फॉर्म कॅन्सल करून लगेच इकडं चेंज केले, तिकडला फॉर्म इकडं. बऱ्याच मुलांनी अशी खळबळ केली, कारण त्या ठिकाणी ज्या मुलांनी फॉर्म भरलेला मुंबईला तिथूनच कॅन्सल करून पुणे शहरला पण भरलेत, कारण जागा थोड्या जादा असल्यामुळं. परंतु आत्ता असं झालेलं आहे की मुंबईमध्ये काही पोलीस स्टेशन वाढवण्यात येणार आहेत, त्यामुळं तिथं जागा वाढणार आहेत, म्हणजे प्रस्ताव वाढतीलच. किती जागा? पंधराशे पन्नास जागा आता वाढणार आहेत. तर त्याचं परिपत्र देखील तुम्ही काल पाहिलं असेल एक दोन दिवसामागे. तर त्या ठिकाणी टोटल जागा पहिल्या चोवीसशे होती आणि आता पंधराशे पन्नास म्हटलं तर चार हजार जागा टोटल त्या ठिकाणी होणार आहेत. मग आता त्याचं ग्राउंड कधी होईल? तर मित्रांनो, ज्या फे इलेक्शन संपल्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राउंडची सुरुवात होण्याची शक्यता आहे. जास्त एक दहा पंधरा दिवस पुढं जाईन, पंधरा फेब्रुवारीच्या आसपास चालू होईल असं वाटतंय मला. कारण त्यांना बी आता ग्राउंड तीन चार ग्राउंड घ्यावे लागतील, कारण क ग्राउंड जर लवकर उरकायचं असेल तर ते सगळे प्रोसेस झाल्यानंतरच सुरू होईल. मिनिमम फेब्रुवारी महिन्यात तुम्ही धरून चालू शकता. परंतु त्या ठिकाणी जागा वाढलेल्या आहेत, त्यामुळं मेरिट पण खूप कमी लागेल असा अंदाजा माझा आहे. त्यानंतर मित्रांनो, त्याचं ग्राउंड कुठं होणार? तर मित्रांनो, काही ठिकाणी सिंथेटिक आहे, काही ठिकाणी माती आहे. आता तीन ते चार ठिकाणी ग्राउंड होणार आहे. तर त्या ठिकाणी कुठं कोणाचा नंबर पडतो आहे त्याच्यावर डिपेंड आहे किंवा आपलं ग्राउंड कुठं येणार आहे. त्यामुळं ज्या मुलांनी फॉर्म कॅन्सल केला होता त्याला आता वाटत असेल, अरे बाबा जागा आता वाढल्यात, आता आपलं कसं, तर काय टेन्शन घेऊ नका. जास्त जागा जरी असलं तरी अभ्यास ग्राउंड गरजेचं आहे, कमी जागा जरी असलं तरी अभ्यास ग्राउंडची गरज आहे. तिकडं पेपर कसा येईल त्याचा अजून काय अंदाजा नाही, त्याची थोडी माहिती काढल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. त्यामुळे ज्या मुलांनी मुंबईला फॉर्म भरलेला त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की तिथं पंधराशे पन्नास जागा वाढणार आहेत, प्लस ग्राउंड फेब्रुवारीमध्ये पण चालू होण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही मीरा भाईंदरचा तर काल माझा व्हिडिओ पाहिलाच असेल, त्या ठिकाणी काय बंदोबस्त क्लोज केलेला आहे, बंदोबस्त मागवून घेतलेला आहे. प्रो प्रोसेस साधारणतः असं म्हणतायत की पंचवीस तारखेला चालू होईल असं म्हणतायत. बघू अजून काही नवीन अपडेट आली की त्याबद्दलचा मी नक्कीच व्हिडिओ टाकेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.